Rajani रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आज पाहणार आहोत रव्याचे लाडू. तर हे पहा, मी रवा असा झिरो साईजचा अर्धा किलो रवा घेतलेला आहे. तर हा मी आता बाजूला ठेवते. साहित्य दाखवते. साखर, काजू आहेत, बदाम, बेदाणे, वेलची पूड आहे, खसखस आणि तूप आणि साखर. चला तर मी पुढे दाखवते. खसखस आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे आणि बेदाणे आणि काजूही आपल्याला थोडंसं तूप टाकून परतून घ्यायचे आहे. छान असा रवा मी आता भाजून घेणार आहे तुपावरती. तर चला मी आता कढई ठेवलेली आहे. तर मी आता तुम्हाला हा रवा भाजून दाखवते. मस्त रवा असा आपला भाजून झालेला आहे. हे पहा, अगदी म्हणजे असा जास्त लालसर पण नाही करायचा आहे आणि जास्त पांढराही नाही ठेवायचा आहे. मस्त असा आपला आतपर्यंत भाजेल असा थोडासा मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. चला तर मी पुढे दाखवते. अर्ध्या किलो रव्याला मी अशी हे 1.5 वाटी मी साखर घेतलेली आहे. तर वाटी अशी जराशी मीडियम आहे, जास्त मोठी नाही आहे. बदाम आणि काजू मी आता भाजून घेणार आहे. चला तर मी आता भाजून घेते. ड्रायफ्रूट मी असे टाकून घेते याच्यामध्ये. वेलची पूड आणि खसखसही मी टाकून घेणार आहे. साखर मी अशी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. चाळायची गरज नसते, तुम्ही एक तारी पाक करून घातलात तरी चालेल. साखरही मी याच्यामध्येच असं टाकणार आहे. हे मस्त मी असं हलवून घेणार आहे, मिक्स करून घेते आणि याच्यात थोडंसं कोमट पाणी करून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याच्यात थोडासा सिंतडा मारून आपण लाडू वळून घेणार आहोत. खूप छान लाडू होतात, एकदा नक्की करून पहा. रवा भाजण्यासाठी मला अंदाजे एक मोठी वाटी आहे, त्या वाटीनं मला अर्धी वाटी तूप लागलेलं आहे. राहिलेलं तूप आहे ती मी आता याच्यावरतीच ओतून घेणार आहे. छान असा मी गरम पाण्याचा सिंतडा मारलेला आहे आणि आपले लाडूही खूप छान वळता येतात. हे पहा, मला आता वळताना दाखवता येणार नाही आहे कारण मी एका हातानं मोबाईल पकडत असते. हे पहा, खूप छान असा लाडू आपला वळून झालेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये खोबरं आणि खारीकेची पूडही टाकू शकता. खूप छान असे लाडू बनतात, नक्की एकदा करून पहा. आपले लाडू वळून असे तयार झालेले आहेत. खूप छान असे लाडू झालेले आहेत, अगदी मऊ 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 लाडू आहेत. तर चला, आवडला तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत नमस्कार.